News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. आज रोजी आपण पुसद येथील आगार व्यवस्थापक यांच्या कार्यालयामध्ये आलो असता आगार व्यवस्थापक हे आपल्या म्हणजे चालू रुटीनच्या ड्युटीमध्ये खुर्चीवर हजर नाहीत आणि त्यांना भेटण्यासाठी इतर कर्मचारी म्हणजेच युनियनचे सदस्य वगैरे आलेले होते आणि ते त्यांच्या समस्या हे प्रभारी व्यवस्थापक जे आहेत त्यांच्यासमोर मांडणार होते. पण व्यवस्थापक हे इथं गैरहजर असून त्यांची खुर्ची रिकामी आहे. यावेळेस म्हणजेच लंच टाईम म्हणून ते निघून गेलेले आहेत, पण यावेळेस 4 वाजलेले आहेत. त्यानुसार लंच टाईम हा जवळपास प्रत्येक कार्यालयामध्ये 1 ते 4 1 ते 3 किंवा 2 ते 3 या दरम्यानचा असतो आणि त्या वेळेमध्ये जेवण वगैरे आटोपून इथं येणे आवश्यक आहे, गरजेचे आहे.
1 ते 4, 2.
पण हे प्रभारी व्यवस्थापक यांचा कारभार जरा डालडोल दिसत असून युनियनचे सदस्य हे प्रतीक्षा करत आहेत, पण व्यवस्थापक हे गैरहजर असल्याचे दिसून आले आहे. आपण या बाबतीत युनियनचे जे सदस्य आहे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी मनोहर जाधव, पुसद डेपो चालक, विभागीय पदाधिकारी, महाराष्ट्र ST कामगार संघटना मान्यता प्राप्त त्याचा पदाधिकारी बोलत आहोत. मी एका तासापासून इथं आगार व्यवस्थापकच्या कॅबिनला काही कर्मचारी अडीअडचणी घेऊन आलो असता आगार व्यवस्थापक मी ज्यावेळेस आलो असता तिथं हजर होते, पण आमची कोणतीही समस्या न ऐकता फोनवर बोलत बोलत बाहेर निघून गेले व इथून एक तास झाला. एक तासापासून 1 ते 1.5 तास होत आहे. 1 ते 1.5 तासापासून ते गायब आहे. 1-1.5 तासापासून अजून आलेले नाही आहे. या अगोदर की आगार व्यवस्थापक हे आपले प्रभारी असून, प्रभारी म्हणजे त्याले 10% काहीतरी वगैरे असे देत असतात प्रशासन, पण आगार व्यवस्थापकाची कॅबिन कंटिन्यू लागून असते. त्यांना ट्रॅफिक सेक्शनचा व कर्मचारी यांचा काही घेणं देणं नसते. ते खास म्हणून इथं पदाधिकारी आहेत AWS म्हणून, ते बी गाड्याचे देखभाल करण्याकरिता, ते बी गाड्याचा देखभाल करण्याकरिता. पण आता काही अगोदर 1-1.5 वर्षा अगोदर इथं काही आपल्या काय म्हणतात आपण अँटी करप्शनच्या ह्याच्यात एक आगार व्यवस्थापक पकडला गेला. त्याच्यामुळे
म्हणजे याच्या पूर्वीचे जे आगार व्यवस्थापक होते ते अँटी करप्शन ब्युरोच्या ताब्यात होते, म्हणजे त्यांच्या पकडण्यात आले होते, त्यामुळे त्यांची तडकाफडकी बदली किंवा निलंबित करण्यात आले.
हां हां पकडण्यात आले होते. हां, निलंबित करण्यात आले.
त्यांच्यानंतर हे प्रभारी आहेत त्यांच्या जागेवर.
त्यांच्यानंतर हे प्रभारी, हां, हे प्रभारी आहे त्यांच्या जागेवर, तेव्हापासून यांच्याजवळ प्रभार दिलेला आहे.
अच्छा,
पण हे कधी बी चालक वाहक हे आगार व्यवस्थापकाला कोणतीही समस्या घ्यायला आले, प्रतिनिधी असो या चालक वाहक असो, हे कॅबिनमध्ये कधी नसतात.
हो.
हे
म्हणजे तुम्ही तुमच्या समस्या घेऊन आले तर हे हजर नसतात?
कधीच हजर नसतात.
हजर असले तर फोनवर बोलत बोलत निघून जातात.
बाहेर निघून जातात. मी तुम्हाला वाटल्यास त्या कॅबिन बंद कॅबिनचे फोटो दाखवतो, टायमिंग, दिवस, तारीख सगळं येईल त्याच्यावर, सगळं येईल की या दिवशी हे आगार व्यवस्थापक कामावर होता किंवा नाही होता, आगार व्यवस्थापकाची कॅबिन बंद होती किंवा नाही होती.
म्हणजे प्रॉपर कुठले आहेत?
हे पुसदचेच आहे.
अच्छा, आपल्या आपल्या डिपार्टमेंटचे पुसदचेच आहेत.
हे पुसद, हां, आपल्या, हां, पुसदचेच आहे. आगार व्यवस्थापक हे चालक वाहक व ट्रॅफिक सेक्शनचा याला काही घेणं देणं नाही, याला फक्त तात्पुरता हे प्रभारी दिलेलं आहे. पण याला सगळं पाहावं लागते, पण हे कधीच इकडे लक्ष न देता व फक्त गाडीकडे लक्ष राहते, ते गाडीकडे बी कोणताही लक्ष देत नाही. सगळे कर्मचारी या आगार व्यवस्थापक व TI madam, Pali madam याच्यावर त्याची समस्या घेऊन आम्ही इथं आलो असता त्यांना कोणताही आमची सहानुभूती न ऐकता इथून बाहेरून इथून निघाला. आम्ही 1.5 तास झाले अजून इथंच बसून आहोत. आणि सदर TI Pali madam हे कोणाचंही ऐकतात. आम्ही कामगार प्रतिनिधी त्याच्याजवळ गेलो असता काही समस्या आम्हाला ते स्वतः आम्हाला म्हणाली की मी स्वतः लोकेशनची मालक आहो, माझं कोणी काही करू शकत नाही. यानंतर मी आगार व्यवस्थापकांना यांनासुद्धा सांगितलं, वर विभागीय नियंत्रक यांनासुद्धा फोन लावला, विभाग नियंत्रक यांना फोन उचलला नाही. विभागीय वाहतूक अधिकारी दराडे साहेब यांना फोन केला, त्यांना उचलला, त्यांना सरळ सांगितलं मला की तुम्ही आगार व्यवस्थापक यांना सांगितलं का? मी सांगितलं त्यांना की हो, मी त्यांना सांगितला, पण ते त्याचासुद्धा ऐकायला तयार नाही. सदर पाली मॅडम हे मी स्वतः मालक आहे, मी ज्याला वापर म्हणजे असं आता 8 दिवस पूर्वी विभाग नियंत्रक यांना पत्र काढलेलं आहे की इतर वापर करू नये, अलोकेशन असं इतर कुठेही वापर करू नये, की काही लोकांना त्यांना काढला आणि काही लोकांना आपल्या मर्जीतल्या काही लोकांना त्यांना तिथं ठेवत आहे ते. आणि स्पष्ट आम्ही प्रतिनिधी गेलो की बा यांना का वापरता, तुम्हाला वापरायचं असेल, तुमच्याजवळ मॅनपॉवर कमी असेल, तुम्ही सेवा ज्येष्ठतेनुसार वापरा, पण हे न करता हे आम्हाला स्पष्ट असे 10 लोक पुराव्यासहित मी कोणत्याही वेळेस सादर करू शकतो की यायचं म्हणणं, पाली मॅडमचं म्हणणं आहे की मी स्वतः अलोकेशनची मालक आहे, मी आगार व्यवस्थापक, आगार विभाग नियंत्रक, विभागीय वाहतूक अधिकारी हे माझं कोणी काही करू शकत नाही. मी माझ्या मर्जीनं मला ज्याला वापरायचं आहे मी त्याला वापरू शकतो, तुम्ही इथून बाहेर निघा.
म्हणजे समस्या, मेन समस्या काय आहे तुमची समस्या?
या शब्दात आमच्या कामगाराची समस्या काय आहे ते अडीअडचणी, ड्युट्या इकडं तिकडं लावणे किंवा रजा, कोणाला रजा देणे नाही देणे, पोझिशन न पोझिशन, आमच्या याच्यात कसं सेवा ज्येष्ठतेनुसार कामगिरी लागल्या जाते, पण आमच्या आगारात आता काही या अगोदर तुम्हाला मी सांगितलं बाईकमध्ये की आर्थिक व्यवहारामध्ये समजा आगार व्यवस्थापक आर्थिक व्यवहार देवांमध्ये अँटी करप्शनमध्ये पकडला गेला आहे.
सेवा डावलून.
आत्तासुद्धा असा चालू आहे का, हे अशी आमची शंका आहे की सेवा ज्येष्ठता डावलून का हे इतर वापर करत आहे.
म्हणजे आज
आमची अशी शंका आहे.
शंका आहे, तुमचं शोषण होत आहे का मग यांच्या माध्यमातून?
आमच्या हा
हो, शोषण होतं कर्मचाऱ्याचं शोषण होतं.
म्हणजे जवळच्या लोकांना सवलती आणि बाकीच्यांचं शोषण केलं जात आहे, म्हणजे
बाकी हा
प्रत्येक महिन्यात कर्मचाऱ्याच्या नामंजूर रजा
टालाटोळ केलं, दुरावा निर्माण केला जात आहे असंच म्हणणं आहे ना?
हा एसटीचा नियम काय आहे की सेवा ज्येष्ठतानुसार प्राधान्य द्या, पण इथं पुसद आगारात सेवा ज्येष्ठता कुठेही कुठलीही पाळल्या जात नाही.
प्रत्येकाच्या नामंजूर रजा केल्या जातात.
सेवा ज्येष्ठता डावलून आपल्या मनमर्जीच्या लोकांना कुठेही बसवायचं, कोणतीही कामगिरी द्यायचं हे काम पुसद आगारात चालू आहे.
यावर उपाययोजना काय व्हायला पाहिजे?
यावर उपाययोजना मी आजच्या आज जवळ ज्या वेळेस समजा आगार व्यवस्थापकाजवळ आलो, आगार व्यवस्थापकाला अशी अशी समस्या सांगितली, त्यानं मला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर मी TI मॅडमकडे गेलो. TI madam स्पष्ट शुद्ध भाषेत मला सांगितलं की माझी कोणीही काही करू शकणार नाही, तुम्हाला कुठं जा, तुम्ही बाहेर निघा इथून, मी स्वतः मालक आहे. मी त्यांना सांगितलं तुम्ही मालक आहे का अलोकेशनचा, तर ती म्हणे हो म्हणे मी स्वतः मालक आहे म्हणे या अलोकेशनचा, मी माझा कोणी काही करू शकत नाही म्हणे, माझा DC कोणी करू शकत नाही, माझा DTO कोणी काही करू शकत नाही, डेप मॅनेजर कोणी काही करू शकणार नाही म्हणे.
यावर उपाययोजना मग यावर
यावर उपाययोजना आम्हाला कर्मचाऱ्याला काय करायचे की उपोषणला बसायचं
कडक कडक बदली
हां, तुम्ही उपोषणावर बसणार, आंदोलन करणार का?
की हा, यानंतर जर या तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्या अधिकारी
आपली मागणी जर मान्य नाही झाली.
तर यानंतर आम्ही सरळ उपोषण या आंदोलनावर बसणार व आमची एकच मागणी आहे की सदर TI मॅडम तडक फडक बदली करण्यात यावी व रेग्युलर आगार व्यवस्थापक पुसद आगारात देण्यात यावा, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला प्रशासनाच्या विनंती आहे.
त्यांची कडक कडक बदली